मी कृष्ण सावंत एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. तर आज माझ्यासोबत दिनेश आहे. तर एक आज आपण नवीन ठिकाणी आलेलो आहे आणि अशी एक महाराष्ट्रातली विविध वैविध्यपूर्ण असलेली परंपरा, ही परंपरा पाहण्यासाठी आहे. ही आपल्याला परंपरा माहीत नव्हती, मात्र आपल्याला दिनेशने सांगितलेली आहे. तर ही परंपरा महाराष्ट्रातील व सातारा जिल्ह्यातील म्हसवड या गावी आहे. ही परंपरा म्हणजे दिवाळीच्या भाऊबीजी दिवशी या ठिकाणी सिद्धनाथाचे दिवाळी मैदान आयोजित केले जाते. ही परंपरा अनोखी आणि अनेक वर्षांची ही परंपरा आहे. या परंपरेबद्दल आपण जाणून तर घेऊयाच, मात्र ही परंपरा नेमकी कशी साजरी केली जाते ही ही परंपरा मी आता आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवणार. तर आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. देवाचे देखील आपण नाथाचे दर्शन देखील घेणार आहोत आणि त्याचप्रमाणे ही परंपरा देखील दाखवणार आहोत. तर हा व्हिडिओ आपला संपूर्ण नक्की पहा आणि दिनेशच्या माध्यमातून जे आपल्याला जी काही माहिती मिळणार आहे ती माहिती देखील मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर चला पाहूया. माता जोगेश्वरी आणि श्री सिद्धनाथ यांचे दिवाळीच्या पाडव्या दिवशी घटस्थापना होऊन मुख्य यात्रेस प्रारंभ होतो. तर
घ्यायचा होता पण तोपर्यंत तू गायब झालास.
माता जोगेश्वरी आणि यांचे खडे उपवास देखील असतात. तर घटस्थापनेपासून ते एकंदरीत बारा दिवस उभे उपवास देखील असतात. तर चला आपण सिद्धनाथांचे दर्शन घेऊया. दर्शन घेतल्यानंतर आपण दिवाळी मैदान पाहण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहे. दिवाळी मैदान म्हणजेच अशी परंपरा आहे की महाराष्ट्रातील अनेक भाविकांना देखील माहीत नाही, मात्र ही परंपरा पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहे. ही परंपरा म्हणजे एकंदरीत देव स्वतःच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी म्हातारबाबा देवस्थान म्हणून आहे, या ठिकाणी आमंत्रण देण्यासाठी जात असतात. हे हा प्रवास या प्रवासामध्ये म्हसवडकर अतिशय उत्स्फूर्तपणे फटाक्याची आतिषबाजी करतात. महाराष्ट्रात कुठेही अशा प्रकारची आतिषबाजी आपल्याला बघायला भेटत नाही. तर ही अशी अनोखी परंपरा या ठिकाणी आहे. जणू काय या या गावामध्ये फटाकडे वाजवण्याची स्पर्धाच असते. ज्या ठिकाणी देव थांबतात त्या ठिकाणी ज्या ज्यांच्या दारामध्ये जास्त वेळ थांबवण्याची थांबण्याची वेळ असते अशा ठिकाणी ही प्रथा सुरू असते. तर हे आपण बघू शकता की अनेक भाविक आणि तेवीस तास चोवीस तास प्रत्येक वर्षी या फटाक्याच्या आतिषबाजीचे रेकॉर्ड मोडत असते. तर हे याला दिवाळी मैदान असे देखील संबोधले जाते. तर ही अनेक वर्षांची असलेली परंपरा आज देखील म्हसवडकर अतिशय उत्साहामध्ये साजरी कर करत असतात. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आतिषबाजी, फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. तर हे देखील आपण पाहू शकता. अगदी महिला देखील स्वतःच्या हातामध्ये फटाक्यांचे माळ घेऊन देखील अतिशय आनंदामध्ये देवांचे स्वागत देखील करत असतात. ज्याप्रमाणे सालकरी देवाची दुपारती दुपारी तीनच्या दरम्यान घेऊन हे म्हातारबाबा देवस्थानाकडे प्रस्थान करत असतात.